शरद पवार आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार झटका दिला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे अशोक जीवतोडे आणि मनसेचे रमेश राजूरकर यांनी भाजपात पक्षप्रवेश केला आहे. या दोघांच्या भाजप प्रवेशानं राष्ट्रवादी मनसेला चंद्रपूर जिल्ह्यात मोठा झटका बसला आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या राजकारणात आणि ओबीसी समाजात जीवतोडे यांचा प्रभाव आहे. जीवतोडे कट्टर विदर्भवादी असल्यानं सर्वसामान्यात त्यांची विशेष ओळख आहे. जीवतोडे यांच्या प्रवेशानं भाजपला बळ मिळणार आहे, तर राष्ट्रवादीला मोठा झटका बसला. तर दुसरीकडे मनसेचे रमेश राजूरकर यांनीही भाजपात प्रवेश केला आहे. वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये राजूरकर यांची ओळख प्रभावी व्यक्तिमत्व अशी आहे. 2019च्या निवडणुकामध्ये राजूरकर यांनी मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यांना 33,000च्या आसपास मते मिळाली होती. राजूरकर यांच्यासोबतच वरोरा विधानसभा क्षेत्रातील अनेक सरपंच, सहकार सोसायटीचे अध्यक्ष, विविध पक्षांचे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे.